आपल्या हा ती पोरग काल चहा प्यायलेलं.
आज मी माझ्या शेतातनं सकाळी येत असताना
प्लंबिंग वाला ह्याला माहिती.
मला नाही माहित, पण अं, काल बघितलंय त्याला.
म मकाई कारखान्याचे सर्वे सर्व रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांची सुपारी घेऊन मनोज लांडगे या तरुणाने मला माझी गाडी अडवून बेदम मारहाण केली, लाटा काथ्याने मारहाण केली, मला खाली पाडून मारलं. मी एकटाच होतो, शेतातनं रानात येत होतो. मला जीवे मारण्याचा आत्ता त्याचा प्रयत्न होता. मी इथं आता पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे आणि मी रश्मी बागल आणि दिग्विजय बागलला सांगतो, तू जर सुपारी देऊन जसं माणसं माझ्या अंगावर सोडत असशील तर जशाच तसं उत्तर ह्या पुढं दिलं जाईल हे लक्षात ठेव. तुला बी तुझा भाऊ आहे हे ध्यानात ठेव.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.